हाय, हॅलो, नमस्कार. मी परत एकदा tulja fashionमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत करते. तुम्ही छान कमेंट्स केलेल्या आहेत त्या जेणेकरून मला समजत आहे की मी जे शिकवते ते तुम्हाला समजत आहे व्यवस्थित. आणि मी साध्या सरळ सोप्या पद्धतीने तुम्हाला शिकवलेलं आहे. माझी ही पोचपावती मला मिळालेली आहे की मी शिकवलेलं आहे ते सगळ्यांना समजलेलं आहे. असंच तुम्हाला मी नवीन नवीन व्हिडिओज घेऊन येणार आहे. मी आज तुम्हाला फेदर स्टिच कसं करायचं हे सोप्या पद्धतीने सांगणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता तुम्ही पाहून घ्या. आणि जर माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत जाईल. चला तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. इथे बघा, मी हा ब्ल्यू कलरचा सिल्क थ्रेड घेतलेला आहे. मी इथे सिंगलमध्ये घेतलेला आहे, इथे गाठ मारून घेतलेले आहे. आता मी इथे सेंटरपासून ना स्टिच करायला सुरुवात करणार आहे. हे बघा, मी 3 भाग बनवलेले आहेत. हा एक, हा 2, हा 3. इथे आपल्याला स्टिच करायचं आहे. स्टिच कसं करायचं ते तुम्ही व्यवस्थित पाहून घ्या, म्हणजे जेणेकरून तुम्हालाही समजेल. आणि मी याच्यासाठी हे निडल्स वापरणार आहे. हे बघा, ह्याच्याने मी स्टिच करायला तुम्हाला दाखवणार आहे. इथून मी सेंटरपासून स्टिच करायला सुरुवात करणार आहे. हे बघा असे, आणि ते लॉक करून घेणार आहे. आणि सिल्क थ्रेड हा नाजूक असल्यामुळे आपल्याला एकदम सावकाश असा खेचून घ्यायचा आहे. हे बघा, मी इथपर्यंत घेणार आहे आणि इथून मी खाली स्टिच करणार आहे. इथे परत एक रिटर्न मी छोटी चेन स्टिच घेणार आहे. इथून मी इथे स्टिच करणार आहे. परत एक छोटी चेन स्टिच घेणार आहे आणि परत मी वरच्या साईडला जाणार आहे इथं. हे बघा इथे, आणि इथे परत मी छोटी चेन, हे बघा इथे जाणार आहे. मी परत इथे छोटी चेन स्टिच घेणार आहे. परत रिटर्न मी खालीच्या बाजूला येणार आहे, जिथे स्टिच केलेला आहे तिथे. इथे मी चेन स्टिच, परत एक चेन स्टिच छोटी, परत खालच्या बाजूला रिटर्न जाणार आहे. हे बघा, मी इथे चेन स्टिच करून घेणार आहे. थ्रेड हे आपल्याला व्यवस्थित घ्यायचे आहे, नाहीतर याचे धागे सुटले जातात. हे बघा, मी एक साईडला घेतल्यामुळे ते थोडेसे बाहेर आल्यासारखं दिसतात ते, आणि खूप नाजूक असते, त्यामुळे आपल्याला नाजूकच करायचं आहे. हे बघा, इथे आता स्टिच करणार आहे. इथे बघा, चेन स्टिच करून आता मी वरच्या साईडला गेलेले आहे.
अशा पद्धतीने आपल्याला पूर्णला स्टिच करून घ्यायचं आहे. हे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते, मला कमेंट करून तुम्ही नक्की सांगा आणि कमेंट्स पण तुम्ही खूप छान केलेल्या आहेत, त्यामुळे हीच माझी पोच पावते आहे की मी जे काम करते ते तुमच्यापर्यंत पोहोचत आहे. हे मी कसे स्टिच करते हे तुम्ही पाहून घ्या, जेणेकरून तुम्हाला स्टिच करताना काहीच प्रॉब्लेम येणार नाही. हे बघा, अशा पद्धतीने आपल्या पूर्ण ह्याला स्टिच करून घ्यायचं आहे. हे असं आपलं पूर्ण ह्याला स्टिच करून घ्यायचं आहे एक साईडला. आणि तुम्हाला ही रोज प्रॅक्टिस करायची, अर्धा अर्धा तास जरी तुम्ही प्रॅक्टिस केली तर तुम्हाला व्यवस्थित स्टिच करता येईल. आपल्या प्रॅक्टिसवरती डिपेंड आहे आपण किती प्रॅक्टिस करतो ते. हे साईडचे पूर्ण पॅक करून घेते आहे, म्हणजे आपला फेदर्स व्यवस्थित दिसेल फिनिशिंगमध्ये. अशा पद्धतीने तुम्ही स्टिच करू शकता. आणि मी शिकवलेली पद्धत एकदम सोपी आहे, जेणेकरून सगळ्यांना समजेल अशी. आणि ज्या ताईंना खरं शिकायचं आहे त्यांनी मला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हालाही घरी बसून शिकता येईल. हे बघा, अशी चेन स्टिच मी पूर्ण करता आलेले आहे आणि इथून मी आता स्टार्ट करणार आहे वरती घेण्यासाठी. म्हणजे स्टेप बाय स्टेप आपल्याला करत जायचं. जशी ही साईड बाजू घेतली त्या प्रकारेच ह्या साईडला पण आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. मी पूर्ण ह्याला स्टिच करून घेते अर्ध्यापर्यंत, मग तुम्हाला दाखवते, कारण का व्हिडिओ खूप मोठा झाला की तो मध्ये मध्ये कट करावा लागतो, मग जेणेकरून तुम्हाला समजणार नाही. त्यासाठी मी छोटे छोटे व्हिडिओ पण व्यवस्थित असे बनवून तुमच्यासमोर आणत असते. मी हे पूर्ण करून घेते आता. हे बघा, मी आता पूर्ण स्टिच करून घेतलेलं आहे. जिथे आपण स्टार्ट केलेलं आहे तिथपर्यंत मी आलेले आहे. आता मी हे करत मी इथे लॉक करून घेणार आहे फायनल.
मी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने दाखवलं आहे कसं स्टिच करायचं आहे ते. तुम्हाला जर ह्या निडल्सने जमत नसेल तर तुम्ही साधे सुईही वापरू शकता आणि त्याने स्टिच करू शकता. तुम्ही दोन्ही प्रकारे करू शकता. मी इथं हा स्टोन चिटकवणार आहे किंवा साडीच्या मॅचिंगचा पण तुम्ही इथे स्टोन चिटकवू शकता. माझ्याकडे हा ह्याच्या इथून मी साईडने शुगर बीट्स ॲड करणार आहे, तेही तुम्हाला दाखवते कसं करायचं आहे ते. म्हणजे आपला फेदर्स खूप छान असा दिसणार आहे. हे स्टिच करण्यासाठी मी साधा दोरा वापरलेला आहे जो आपण शिलाई मशीनसाठी वापरतो ते. तुम्ही ह्याच्यासाठी जरी थ्रेडही वापरलं तरी चालेल. आता मी ते चिटकवून घेतलेलं आहे. हे चिकटण्यासाठी मी B7000चा वापर करते हा ग्लूसाठी. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेला हाच यूज करा जेणेकरून तुम्हाला उपयोगी येईल, कारण का आरीवर्कमध्ये शक्यतो हाच ग्लू जास्त करून वापरला जातो. मग मी ह्याने हे चिटकवून घेतलेलं आहे व्यवस्थित आणि हे निघतही नाही. आपण कितीही वॉश केलं तरी हे निघत नाही, त्यामुळे हाच ग्लू चांगला आहे आणि सगळ्यांना सजेस्ट करेन की हाच तुम्ही वापरा, जेणेकरून तुमचं फिनिशिंगमध्ये काम होईल आणि असे डाग पण दिसणार नाही. जिथे असे ग्लूचे असे डाग दिसतात तसे हे डाग दिसत नाहीत. बघा मी इथून स्टार्ट करणार आहे आणि मी शुगर बीट्स घेतलेले आहे आणि मी ते जिथे आपण जागा ठेवली आहे तिथून मी आता स्टिच करणार आहे. हे अशा पद्धतीने मी 2-2 किंवा 3-3 असं जोडत जाणार आहे. तुम्ही जेही काम कराल ते व्यवस्थित फिनिशिंगमध्ये करायला शिका, जेणेकरून तुमच्याकडे कस्टमर पण येतील आणि जे काम तुम्ही आहे ते तुम्ही पाहिल्यावरती तुम्हाला अजून जास्त कस्टमर भेटतील. हे बघा मी इथं आता हे करून घेतलेलं आहे. आता मी साईडने पूर्ण ह्याला स्टिच करून घेणार आहे. इथून असं मी आता स्टार्ट इथून वरतून करणार आहे. मी आता एक चेन स्टिच छोटी घेते. हे बघा मी आता इथून स्टार्ट करत जाणार आहे. जो आपण आकार दिलेला आहे ड्रॉ करून घेतलेला तिथूनच मी आता बाहेरच्या बाजूने हे स्टिच करत जाणार आहे. बघा मी कशी स्टिच करत जात आहे ते. मी प्रत्येक वेळी तुम्हाला सांगितलं आहे शुगर बीट्स हे 2 किंवा 3च घ्यायचे, त्याच्यापेक्षा एक्स्ट्रा घ्यायचे नाहीत, कारण का ते फिनिशिंगमध्ये दिसत नाहीत आणि ते असे नीट वाकडे तिकडे दिसतात. असे मी पूर्ण ह्याला शुगर बीट्स असे ॲड करून घेते. बघा मी पण स्टिच करत आलेले आहे. पूर्ण ह्याला मी स्टिच करून घेतलेलं आहे शुगर बीट्सने. आता मी ते बघा इथे आता शेवटला मी तर स्टिच करणार आहे आणि ते मी शुगर बीट्स वापरणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही स्टिच करू शकता आणि फेदर्स बनवू शकता. तुमच्या आयडियाने तुम्ही डिझाईन्स म्हणून असे स्टिच वेगवेगळ्या प्रकारे करू शकता. आता लॉक करून घेतलेला आहे. बघा आपला किती व्यवस्थित फेदर स्टिच झालेला आहे फिनिशिंगमध्ये. तुम्ही असं स्टिच करू शकता तुमच्या आवडीनुसार. मी तुम्हाला हा साध्या सोप्या पद्धतीने शिकवलेला आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल, माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.